श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. कपडे रंगविल्याने किंवा बदलल्याने मनाचा रंग बदलत नसतो. समर्थ म्हणाले, बाह्य रूपात बदल करून किंवा बाह्य देखावा बदलून आंतरिक विचार, भावना किंवा स्वभाव केव्हाही बदलत नाही. खरा बदल हा अंतर्मनातून व्हायला हवा. केवळ बाह्य देखावा बदलून काहीही साध्य होत नाही. आता विचार करा, कपडे रंगवायचे. बघा, आपण कपड्यांना रंग बिनधास्तपणे करू शकतो, परंतु कपडे बदलल्याने मनाचा रंग बदलेल का हो? नाही बदलणार. तुम्ही उत्तम प्रकारे बघा, मळकट कपडे परिधान केलेले आहेत, प्रवास करून आलेले आहेत, बरोबर की नाही? मळकट पूर्णपणे मळलेले कपडे आहेत, परंतु तुमचं मन उत्तमच आहे, बरोबर की नाही? आपण बोलत असताना आपण समजतो की ही व्यक्ती कशी आहे. कपड्यांवरून उत्तम प्रकारे मनुष्य देह ठरत नाही, त्याच्या स्वभावावरून ठरत असतो. श्रीमंत कोण, गरीब कोण, पैशाने नाही, समर्थ म्हणाले, माणुसकी या नात्याने. श्रीमंती हवी ती प्रत्यक्षपणे उत्तम प्रकारे उत्तम मनाची, उत्तम विचारांची. पैशांचा घमंड नको, पैशांचा गर्व, पैशांचा अभिमान अजिबात नको. म्हणून कपडे रंगविल्याने किंवा बदलल्याने मनाचा रंग बदलतो असं नाहीये. आपण सकाळी वेगळे कपडे घालत असतो, बरोबर? कुठे बाहेर जायचं असेल तर संध्याकाळी आपण बघा दुसरे कपडे बदलतो. म्हणून मन बदललं का? नाहीये. जो मनामध्ये राग आहे तोच आहे ना. आता विचार करा, आपल्याला एखादी गोष्ट मिळाली, समाधान मिळालं, बरोबर की नाही? मग आपण कुठे बाहेर गेलो, जुने कपडे घातले तरी आपल्याला काय आहे, मन उत्तमच आहे, कारण आपल्याला ती गोष्ट मिळालेली आहे आणि आपण बघा हसत खेळत प्रवास करत आहोत. परंतु आपण बघा नवीन शर्ट, नवीन पॅन्ट घालून, नवीन कपडे परिधान करून आपण बघा एखाद्या कार्यक्रमाला गेलेलो आहोत आणि त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला कोणी विचारलंच नाही, आपल्याला तिथे बघा खाण्याची सोय प्रत्यक्षपणे उत्तम प्रकारे झाली नाही. आपल्या मनामध्ये काय झालं, राग आला. मग कपड्यांवरून मन ठरवेल का? नाहीये. जर कोणी बोलायला आलं तर प्रत्यक्ष ती व्यक्ती बघा रागानेच बोलणार ना. मग कपड्यांवरून नाही हो ठरत हो मनाचा रंग.
कपडे चुरगळलेले जरी असले तरी मन उत्तमाचं असलं पाहिजे. कडक इस्त्री नसली तरी चालेल, परंतु मन हा उत्तमाचा असला पाहिजे. मनाचा रंग बदलायचा आहे. मन हा चंचल आहे. ज्याप्रमाणे बघा, दोन प्रकारचा भाग दाखवला, एक म्हणजे आंतरिक आणि दुसरा म्हणजे बाह्य. आपण बाहेरून कितीही देखावा करू शकतो लोकांना दिसण्यासाठी, परंतु जे आंतरिक विचार आहेत ना ते बदलले पाहिजेत, तरच माणसातला माणूसपणा, माणुसकी आपल्याला पाहायला मिळत असते. बाह्यरूपाची मर्यादा काय आहे? आता कपड्याचा रंग बदलणं हे बाह्यरूप बदलण्यासारखं आहे. मला काळा शर्ट दिला तर लोक काय म्हणतील, मला व्हाईट शर्ट दिला, पांढरा शर्ट दिला तर मी उठून दिसेल. तुम्ही कोणताही रंगीत कपडा घालू शकता, पण त्यामुळे तुमच्या मनात काय चाललंय ना, तुमचे विचार आणि भावना ते बदलणार नाहीये. बरोबर की नाही? म्हणून कपड्यांवरून प्रत्यक्षपणे मन बदलत नसतं, ते आंतरिक मनातून प्रत्यक्षपणे ते बाहेर काढता आलं पाहिजे. म्हणजे काय, आता बाह्यरूपाची मर्यादा झाली, आता आंतरिक बदलाचं महत्त्व आपण जाणून घेऊ. खरा आणि टिकाऊ बदल हा आपल्या मनात, आपल्या स्वभावात आणि विचारांमध्ये असतो. आपला स्वभाव कसा आहे, आपले विचार कसे आहेत. आपण फक्त वरवरची गोष्ट बदलून आपण खरं तर बदलतच नाही हो. बघा, कोणाचा वाढदिवस आहे, वाढदिवसाला आपल्याला आपल्या शेजारी असतात ना, त्यांनी आपल्याला बोलवलंच नाही आणि आपल्या दुसऱ्या बघा प्रत्यक्षपणे घराच्या बाजूला असणारे शेजारी त्यांना बोलवलं आणि आपण काय केलं की आपल्याला बोलवलं नाही म्हणून राग धरून बसलो. आपल्याकडे नवीन कपडे सुद्धा होते, जुने कपडे सुद्धा होते, परंतु न बोलवल्यामुळे आपल्या मनामध्ये काय झालं, राग आला, मत्सर धरून बसलेला आहे, क्रोध धरून बसलेला आहे. मग जेव्हा बघा प्रत्यक्षपणे सर्वांच्या हातामध्ये वेफर्स, केक, चॉकलेट दिसायला लागली, तेव्हा आपला अजून काय झालं, क्रोध, राग प्रत्यक्षपणे दिसून आला. दुसऱ्या दिवशी प्रत्यक्षपणे त्याच घरातली, म्हणजे ज्यांच्या घरामध्ये वाढदिवस होता, ते आपल्याकडे काहीतरी मागायला आले. आता आपण देऊ का हो? विचार करा, पाहावे आपणासी. आपण घरामध्ये असली तरी वस्तू देणार नाही, कारण का त्यांनी आपल्याला बोलावलं नाही म्हणून.
दृष्टिकोन बदलला म्हणजे विचार करा, मनाचा रंग बदलायचा आहे. आपल्या मनाचा स्वभाव आहे ना तो बदलला पाहिजे. कारण आपण गर्वाने वागत होतो, अभिमानाने वागत होतो. आपल्या शेजारी बघा प्रत्यक्षपणे विसरले असतील आमंत्रण द्यायला, किंवा त्यांना असं वाटलं असेल की आपण आमंत्रण दिलेले आहे असं सुद्धा वाटलं असेल. परंतु आपण दोन्हीकडून पाहत नाही. केवळ देखाव्याचा अर्थ नको. म्हणजे काय, हा विचार आपल्याला असं सांगतो की आपण लोकांसमोर कसं दिसतो, आपण कसे कपडे घालतो, यापेक्षा आपले विचार आणि आपलं मन कसं हे जास्त महत्त्वाचं आहे. आपण या कलियुगामध्ये सांगायला नको, हल्लीचे मुलं, हल्लीच्या मुली फॅशनेबल म्हणजे काय, समर्थ म्हणाले कलियुग आहे, कोणाला राग यायला नको. कारण समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. कारण राग ही अशी बघा प्रत्यक्षपणे गोष्ट आहे ना, थोडंसं बोललं तरी लगेच राग येतो आणि ती गोष्ट आपण मनाला धरून बसत असतो. हा भाग या देहाचा चाललेला आहे, तुमचा नाही. तुम्हाला सर्वांना नमस्कार आहे. आपण कपडे कसे परिधान केले पाहिजे, चार चौघांमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा कसं उत्तमतेने बघा कपडे परिधान करून त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. आपण असे कपडे परिधान करतो की समोरचा व्यक्ती लाजत असतो. मग ती समोरची व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे चार चौघात बोलत असते, अरे काय या मुलांवर या मुलींवर संस्कार केलेत की नाही, काय शिकवण दिली की नाही. म्हणजे आपण एवढी तयारी करून सुद्धा आपल्याला शेवटी बोलणारच ना, कारण का आपले कपडे उत्तमाचे नसतात. हा बाह्य देखावा झाला, परंतु आंतरिक मन काय सांगते, आपण कोणत्या कार्यक्रमाला चाललेलो आहोत, कशा प्रकारे जात आहोत, ही आपल्याला शिकवण उत्तमाची असली पाहिजे. म्हणून कपडे रंगविल्याने मनाचा रंग बदलत नाहीये. कार्यक्रम आहे, उत्तम प्रकारे कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे तर उत्तम प्रकारे कपडेसुद्धा परिधान केले पाहिजेत. आणि त्याचबरोबर मनाचा रंग हा आपल्याला आंतरिकतून बदलता आला पाहिजे. मग जर एखादी व्यक्ती रागीट असेल तर ती लाल रंगाचा शर्ट घालून सुद्धा रागीटच राहणार आहे ना. का लाल रंगाचा शर्ट परिधान केला की राग निघून जाईल असं आहे का? किंवा काळा शर्ट घातलेला आहे, काळा शर्ट बघा बाजूला ठेवून पांढरा शर्ट घातला तर त्या व्यक्तीचा बघा प्रत्यक्ष राग निघून जाईल का? नाहीये.
कुठल्याही प्रकारचा शर्ट राग बदलू शकत नाही, तर आंतरितून राग प्रत्यक्षपणे थंड झाला पाहिजे. विचार आपल्यामध्ये उत्तमाचे असले पाहिजे. बघा भाग कसा दिलेला आहे. आपल्या मनाला शांत करण्यासाठी बुद्धीचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. बुद्धी देणे भगवंताचे, परंतु आपण किती वापर करतो ते आपल्यालाच माहीत असतं. मन हा इंद्रियाचा राजा आहे, म्हणून मनाला प्रत्यक्षपणे जी शिकवण आहे त्या शिकवणीमध्ये आपला देह उत्तम प्रकारे राहता आला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपण कितीही जरी बदल केले तरी आंतरितून बदलता आले पाहिजेत. बाह्य देखावा किंवा प्रत्यक्षपणे बाह्य स्वरूप अजिबात नको, कारण केवळ बाह्य देखावा बदलून काही साध्य होत नाही आहे. म्हणून कपडे रंगविल्याने मनाचा रंग केव्हाही बदलत नसतो. जय जय रघुवीर समर्थ.